देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने राज्यभरात विविध समाजोपयोगी उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलंय. सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमातून समाजातील विविध स्तरांमध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा आणि पंतप्रधानांच्या सेवाभावी नेतृत्वाला मानवंदना देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने ठाण्यातील खोपट कार्यालय येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमाला भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून रक्तदात्यांचं मनोबल वाढवलंय. तसेच त्यांनी सांगितले की मोदीजींनी नेहमी सेवा ही संघटना या तत्वाला केंद्रस्थानी ठेवून कार्य केलं असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमाद्वारे सेवा कार्यात सहभागी होणे ही खरी त्यांना आदरांजली ठरेल. त्यांनी नागरिकांनी या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलंय. ठाणे जिल्ह्यात झालेल्या या विशेष कार्यक्रमात आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संदीप लेले, जिल्हा सरचिटणीस विक्रम भोईर, सचिन पाटील, डॉक्टर समीरा भारती, माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका व महाराष्ट्र महिला मोर्चाच्या सचिव मृणाल पेंडसे, तृप्ती पाटील, शीतल कारंडे, सागर भदे, विकास अच्छा यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, नगरसेविका, मंडळ अध्यक्ष, मंडळ पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभागी होत रक्तदान केलंय.
नरेंद्र मोदी यांनी गमावलेली आहे. अ, पाहिलं तर अ, या ठिकाणी फोडाफोडीचं काम जे आहे ते भाजपने केलेलं आहे, असं देखील आज संपादकीय
आज
देशासाठी आणि जगासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे.
थोडा बूम खाली घे, थोडा बूम खाली घे शुभम.
देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा आज जन्मदिवस आहे. हा जन्मदिवस संपूर्ण देशभरामध्ये सेवा ही संघटन या नावाखाली सर्व
हो ए हितेश हात येतोय.
देशामधील असणाऱ्या ज्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये वसुधैव कुटुंबम म्हणून जगभरामध्ये देशाचं नाव आणि लौकिक वाढवत आहेत, अशा पंतप्रधानांबद्दल ज्यांना आदर आहे, असे सगळेच्या सगळे एन जी ओज असतील, विविध संस्था असतील, हे प्रत्येक जण सेवाभावी उपक्रम करून नरेंद्र मोदीजींना
आवाज येणार आहे ते दाखव. बरोबर का नाही? अरे माझा कशाला बुवा पुढे मागे करताय? आहे ना इतकं मोठं.
त्यांचं काम करत असताना, देशाची सेवा करत असताना, देशाची सेवा करण्यासाठी
पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज आणि येणारा दोन ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या शुभेच्छा कामाच्या रूपाने, उपक्रमांच्या रूपाने त्यांच्यापर्यंत कशा पोचतील यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी विशेष प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या. जनसेवेच्या माध्यमातून जे घेतलेलं व्रत आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, हे पुढच्या पिढीपर्यंत, प्रत्येकापर्यंत असंच अविरतपणे पोचलं पाहिजे. हा संदेश या पंधरवड्याच्या माध्यमातून हा जनतेला द्या, एवढीच आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.
सरकारचा विरोधकांचा.
सर, सर, ऐका ना सर.